नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे पाठीमागच्या भागाची डिझाईन पाहणार आहोत. तर इथे मी मापे टाकून पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. परत एकदा तुम्हाला दाखवते. मापे टाकून अठ्ठेचाळीस छातीचा ब्लाऊज आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे सतरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन इथे मी अठरा इंचावर माप टाकून घेतलेले आहे. कस्टमरची हाईट आहे आणि तब्येतही आहे, त्याच्यामुळे मी इथे ब्लाऊजची उंची अठरा इंच घेतली. इथे शोल्डर साडेसहा इंच घेतलेले आहे आणि मुंड्यासाठी साडेसात इंच घ्यायचे. अठ्ठेचाळीसचा चौथा बारा इंच इथे छातीचे माप टाकून घ्यायचे बारा इंचावर, प्लस दीड इंच घेतलेले आहे मार्जिनचे. कमर आहे एक्केचाळीस इंच, त्याचा चौथा सव्वा दहा इंच अधिक एक इंच टक्सचे घेतले आणि दीड इंच मार्जिनचे. इथे गळा रुंदी तीन इंच घेतलेले आहे आणि पाव इंच डाऊन करून घ्यायचे अशा प्रकारे. इथे पाठीमागच्या गळ्याची उंची साडेनऊ इंच घेतली आणि रुंदी साडेतीन इंच घ्यायची. इथे मी साडेतीन इंचावर माप टाकून घेतले. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची. इथे गळ्याला गोलाकार काढून घ्यायचा. त्याच्यानंतर इथून खालच्या साईडला मी दोन इंचावर माप टाकून घेतले. सरळ रेष आखून घ्यायची. इथे मी दीड इंचावर माप टाकून घेणार आहे. इथे दीड इंचावर माप टाकून घेतले आणि सरळ रेष आखून घेतली. टक्स रुंदी साडेपाच इंच घ्यायची आणि उंची सहा इंच. इथे मी टक्स पॉईंटच्या इथे ट कट देऊन घेतला. आता इथे मी कॅनव्हास पेपर डबल फोल्ड क फोल्ड करून ठेवलेला आहे. बंद साईड आपल्या साईडला घ्यायची आणि जे कठीण गळ्याचे कटिंग करायचे आहे ते देखील मी वरच्या साईडला ठेवून घेतलेले आहे बंद साईडहून. इथे मी ब्लाऊजचा गळा आणि कॅनव्हास पेपर दोन्ही एकसोबत कटिंग करणार आहे. पिना लावून घ्यायच्या. अशा प्रकारे इथे मी दोन्ही एकसोबत कटिंग करणार आहे. बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, साधा ब्लाऊज आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इथे गळ्याची डिझाईन बनवायची आहे. साईडहून एक इंचाचा कॅनव्हास पेपर राहील अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. कॅनव्हास पेपर कटिंग केलेला आहे तो मी अस्तरवरती कपड्यावरती ठेवून प्रेस करून घेतला आणि साईडहून अर्धा इंचाचा कापड ठेवून द्यायचा ठेवायचा आणि साईडहून शिलाई करून घ्यायची.
शिलाई करून झाल्यानंतर आतल्या साईडचा जो एक्स्ट्राचा कापड आहे ते तो कटिंग करायचा आहे. अशा प्रकारे इथे मी कापड कटिंग करून घेतला. आता जे हे गळ्याचे तयार करून घेतलेले आहे ते आपल्याला ब्लाऊज पीसवरती सरळ बाजूने ठेवून घ्यायचं आहे. जिथे आपण मधल्या साईडचा डिझाईनचा जो त्रिकोण करून घेतलेला आहे तो बराबर ठेवून घ्यायचा. इथे मी जो त्रिकोणचा कापड आहे तो कटिंग केलेला नाही, शिलाई करून झाल्यानंतर कटिंग करून घेते. अशा प्रकारे इथे मी गळ्यावरती शिलाई करून घेतलेली आहे. मधल्या साईडचा जो त्रिकोण आहे तो मी सरळ बाजूने उलट्या साईडून करून घेतला. त्याच्यानंतर शिलाई करून घ्यायची. तुम्ही जसं व्हिडिओ बघ व्हिडिओमध्ये बघता त्याप्रमाणे. इथे मी डबल शिलाई देऊन घेते. इथे मी गळ्याच्या आतल्या साईडून कट देऊन घेते, म्हणजे कॅनव्हास पेपर आतल्या साईडला व्यवस्थित परतवतो. इथे मी परत एकदा गळ्याच्या साईडला शिलाई करून घेणार आहे. मग आपल्याला इथे मधल्या साईडून कट करायचा आहे. इथे मी शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर आतल्या साईडचा जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कटिंग करायचा. इथे मी मधल्या साईडून देखील कटिंग करून घेतलेले आहे. आता इथे मी आतल्या साईडला परतवून घेते. त्याच्यानंतर वरच्या साईडून दापटीप देऊन घ्यायची. इथे मी गळ्याला दापटीप देऊन घेतली. आता इथे मी वरच्या साईडला गळ्याला लेस लावून घेणार आहे. अशा प्रकारे आपला छान झालेला आहे गळा.
इथे मी गळ्यावरती लेस लावून घेते. इथे मी मधल्या साईडला बटन लावून घेणार आहे, जिथे आपण त्रिकोण बनवून घेतलेला आहे तिथे तिथे मी छोटीशी नॉट्स लावून घेतलेली आहे. अशा प्रकारे इथे बटन लावायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी टक्स लाव टक्सवरती शिलाई करून घेते. डबल शिलाई देऊन घ्यायची. टक्सवरती शिलाई करून झाल्यानंतर कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. तर इथे मी दीड इंचाचा कापड कटिंग करून घेतला आणि साईडून शिलाई करून घ्यायची. अशा प्रकारे इथे मी शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर सरळ बाजूने ठेवून घ्यायची ब्लाऊज कमरच्या साईडला आणि जिथे टक्स आपण दिलेली आहे तिथे छोटीशी प्लेट टाकून घ्यायची, म्हणजे कमरपट्टी व्यवस्थित बसते. त्याच्यानंतर वरच्या साईडला दापटीप देऊन घ्यायची. त्याच्यानंतर कमरपट्टी जोडून घेतलेली आहे ती आतल्या साईडला परतवून घ्यायची आणि रनिंग शिलाई द्यायची. आता इथे मी जी ब्लाऊजची बॉर्डर आहे ती अशा प्रकारे फोल्ड करून ठेवली आणि चॉक मारून अशा प्रकारे इथे मी आकार काढून घेतलेला आहे. ही बॉर्डर आहे ती आपल्याला इथे कमर कमरेच्या साईडला ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. तर मी पहिल्यांदाच वरच्या साईडहून शिलाई करून घेते. त्याच्यानंतर ब्लाऊज आहे तो फोल्ड करून ठेवायचा. ब्लाऊजचा गळ्याचा जो मध्य आहे तो काढायचा आहे अशा प्रकारे. तुम्हाला पाहिजे तर चॉक मारून घेऊ शकता. आणि जी बॉर्डर कटिंग करून घेतलेली आहे ती अशा प्रकारे बराबर मधल्या साईडला ठेवून घ्यायची. इथे मी पिन लावून घेते.
इथे वरच्या साईडला बॉर्डरवरती शिलाई करून घ्यायची. अशा प्रकारे इथे मी वरच्या साईडला शिलाई करून घेतली. आता आपल्याला कमरेच्या खालच्या साईडून बॉ जी बॉर्डर आहे ती एक्स्ट्राची कटिंग करायची आहे. खालच्या साईडून बॉर्डर कटिंग करते वेळी अर्धा इंच जास्त सोडायची. आतल्या साईडला फोल्ड करायची आणि अशा प्रकारे वरच्या साईडून शिलाई करून घ्यायची आहे. इथे मी शिलाई करून घेतली आणि गोल्डनचे लेस लावून घेतलेले आहे. लेसवरती डबल शिलाई देऊन घ्यायची. अशा प्रकारे इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन बनवून झालेली आहे. इथे मी मधल्या साईडला बटन लावून घेतले. छान झालेलं आहे ब्लाऊज.